जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या ज्या काही लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यासाठी अतिशय आनंदाचा अपडेट आहे. त्या अपडेट नेमकं कोणतं आणि याची जी काय तारीख आहे, चौथा व पाचवा हप्ता तारीख जाहीर झालेली आहे आणि तो हप्ता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि कोणत्या महिला अपात्र असणार आहेत आणि बऱ्याच महिलांच्या पैसे खात्यामध्ये जमा झाले नाहीत, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे ते सुद्धा आपण संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. याच्यामध्ये 10 ऑक्टोबर 2024 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून मोठी घोषणा करण्यात आली की 10 ऑक्टोबर रोजी सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे काय पात्र महिला असतात त्यांच्या खात्यामध्ये चौथा व पाचवा हप्ता अर्थातच 2 हप्ते मिळून एकत्र 3000 रुपये जमा केले जाणार आहेत, अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली आहे. आता याच्यामध्ये कोणत्या महिला पात्र असणार आहेत, याच्यामध्ये ज्या महिलांना पहिला, दुसरा व तिसरा हप्ता मिळणार आहे तर अशा सर्व महिलांना हप्ते मिळणारच आहेत. आणि ज्या महिलांचे हप्ते रुकलेले आहेत, अर्ज अप्रूव्हल झाला आहे, सगळे अटी पूर्ण असतील, खात्याची KYC असेल, NPCI DBT असेल, तर अशासुद्धा सर्व महिलांच्या खात्यामध्ये एकूण 5 हप्ते जमा होणार आहेत. त्याच्यामुळं ज्या महिलांचे हप्ते काही रुकलेले आहेत अगोदरचे, तर त्यांनी खात्याची KYC पूर्ण करून घ्यावी, खात्याला NPCI DBT करून घ्यावं. हे जर तुमच्याच्यानं करणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही सरळ तुमच्या पोस्टाचं खातं काढून घ्या, कारण इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढलं तर अवघ्या 24 तासामध्ये म्हणजे 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होतं व NPCI DBT होतं व तुमचे रुकलेले सर्व हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. जर तुम्ही हे काम केलं तर ज्या महिलांचे 3 हप्ते रुकलेले आहेत, अर्थातच 4500 रुकलेले आहेत, तर अशा सर्व महिलांना येणारे पूर्ण हप्तेसुद्धा खात्यामध्ये जमा होऊ शकतात. याची सर्व महिलांनी नोंद घ्यावी, कारण याच्यामध्ये ज्या महिलांचे आधार लिंक नसणार तर अशा कोणत्याही महिलांना याच्यामध्ये लाभ मिळणार नाही. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच महिलांना हे हप्ते मिळालेले आहेत, परंतु त्यांना माहीत नाही की कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले. तर आता हे नेमकं कसं बघायचं, याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर माय आधार लॉग इन या साईटवरती तुम्हाला जायचं आहे. या साईटवर गेल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. हा आधार नंबर टाकून तुम्हाला तुमच्या मोबाईल आलेला 6 अंकी OTP टाकायचा आहे. हा OTP टाकल्याच्यानंतर तुमची जी काय आधारची प्रोफाईल आहे ती लॉग इन होईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला 5 नंबरला एक पर्याय दिसेल, बँक लिंक स्टेटस, यावरती क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या आधार कार्डाला कोणती बँक लिंक आहे व तुमचे हप्ते कोणत्या बँकेत गेलेले आहेत ही संपूर्ण माहिती व ते बँकेचं नाव त्या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाईल. त्या ठिकाणी जी बँक दाखवली जाईल त्याच खात्यामध्ये तुमचे पैसे जमा झाले असं सर्व महिलांनी ग्राह्य धरलं पाहिजे. तर मित्रांनो, याच्यामध्ये बऱ्याच महिलांचे अशा अडचणी येतात, तर त्या अडचणी वेळेत दूर करून घ्या, कारण येणारा हप्ता चौथा पाचवा हप्ता 10 ऑक्टोबर 2024 रोजी सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट नेमकं तुम्हाला कसं वाटलं, याच्याविषयी जर काही अडचणी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला याचं संपूर्ण माहिती देऊ. तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.